चंद्रपूर भागात दुर्गापूर जवळ गोंड आदिवासी बांधवांनी ते बांधलेलं आहे हुतात्मा स्मारक. नागपूरच्या शहीदांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या स्मृतीस जागरूक करून गोंडगोवारी समाजाला प्रेरणा मिळाला पाहिजे, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवावं, त्या स्मारकाला स्मारकाकडून प्रेरणा घेऊन त्या दृष्टिकोनातून ते बांधलेला स्मारक वारंवार WCLच्या माध्यमातून गोंडगोवारी आदिवासी बांधवांना पत्र देऊन धमकवण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे आज आम्ही सगळे SDM साहेबांना भेटून गोंडगोवारी आदिवासी समाजाच्या स्मारकाला कुठली हानी न पोचवता ते स्मारक जसं आहे तसंच ठेवून त्या स्मारकाची प्रेरणा गोंडगोवारी समाज घेणार या हेतूने आम्ही आज निवेदन दिलं. जर त्या गोंडगोवारी आदिवासी समाजाच्या प्रेरणास्थानाला कोणी हात लावलं तर आम्ही निश्चित तीव्र आंदोलन करू. WCL प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी.